Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सहसा आपण या बुलेटिनमध्ये दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय घडामोडींसंदर्भात बोलत असतो. आजही अर्थात अशा अनेक घडामोडी आहेत, पण आत्ताच्या घडीला आलेली जी माहिती आहे ती फार महत्त्वाची आहे. नुकतंच काही वेळापूर्वी मुंबईतल्या दादर या पट्ट्यामध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेची एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये त्यांच्या पक्षातले आमदार, काही नेते मंडळी सुद्धा, काही माजी खासदार हे सगळे उपस्थित होते. आणि सुरुवातीला बातम्या अशा आलेल्या होत्या की या बैठकीमध्ये eknath shinde यांना शिवसेना पक्ष प्रमुख करण्यात येईल. आतापर्यंत हे पद eknath shinde यांनी स्वीकारलेलं नाहीये. शिवसेना पक्ष चिन्ह या सगळ्याचा ताबा हा एकनाथ शिंदेकडे आता केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेला असला तरी सुद्धा शिवसेनेमध्ये जे पक्षप्रमुख पद होतं, जे 2022 पर्यंत एकसंध असलेल्या शिवसेनेमध्ये uddhav thackeray यांच्याकडे ठेवण्यात आलेलं होतं, पण ज्यावेळेला शिवसेनेमध्ये बंड झालं, एकनाथ शिंदेच्या भाषेमध्ये उठाव झाला, त्याच्यानंतर पक्ष आणि चिन्ह हे सगळे एकनाथ शिंदेकडे आलं, पण तरी सुद्धा एकनाथ शिंदेनी हे पक्षप्रमुख पद जे आहे ते काही आपल्याकडे घेतलेलं नव्हतं. उलट पक्षी त्यांनी मुख्य नेता असं पद एक नव्यानं तयार केलं आणि ते एकनाथ शिंदेनी घेतलेलं होतं. काही दिवसांपूर्वीच झालेल्या त्यांच्या कार्यकारिणीमध्ये शिवसेनेच्या नेत्यांकडूनही मागणी ठेवण्यात आली की एकनाथ शिंदेनी सुद्धा हे पक्षप्रमुख पद घ्यावं आणि त्याचबद्दल कदाचित आज निर्णय होईल असं म्हणत असतानाच दुसरीकडे मात्र माहिती अशी समोर आलेली आहे की एकनाथ शिंदेनी आपल्याच पक्षातील जे वादग्रस्त नेते आहेत आणि खास करून जे मंत्री आहेत त्यांची मात्र खरडपट्टी केलेली आहे. आज ही सुद्धा माहिती समोर आलेली आहे की मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा sanjay shirsat यांना समज दिलेली आहे. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात sanjay shirsat हे सामाजिक न्याय खातं ते सांभाळत आहेत आणि त्याच्यामध्ये sanjay shirsat यांनी मधल्या काळामध्ये केलेली वक्तव्य असतील किंवा त्यांचे काही व्हिडिओज जे बाहेर आलेले आहेत ते असतील, या सगळ्यावरनं फडणवीस यांनी त्यांना समज दिलेली आहे. याबद्दल सुद्धा सविस्तर आपण जाणून घेऊच, पण त्या पलीकडे जाऊन जसं तुम्हाला आता स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल माहिती, त्याच्यानुसार eknath shinde यांनी सुद्धा केवळ शिरसाट नाही तर एकंदरीतच त्यांच्या पक्षामधनं आता गेल्या काही दिवसांपासून सगळे जे वाद सुरू झालेले आहेत त्यातनं आपल्या नेत्यांना आणि खास करून मंत्र्यांना समज दिलेली आहे आणि अप्रत्यक्षरित्या इशारा सुद्धा दिलेला आहे का याची चर्चा सुरू झालेली आहे. कारण की आज झालेल्या त्यांच्या भाषणामध्ये जे अर्थात जाहीरपणे त्या भाषणाच्या क्लिप्स या समोर आलेल्या नसल्या तरी सुद्धा त्याची माहिती जी आहे ती मात्र समोर आलेली आहे आणि ज्याच्यामध्ये eknath shinde यांनी आपल्या मंत्र्यांना ही मात्र आठवण करून दिलेली आहे की काही मंत्र्यांना वादामुळे घरी जावं लागलं, बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यासाठी आपल्याला काही फार मागे जायची गरज नाहीये, मागे वळून पाहायची गरज नाहीये, आघाडी सरकारमध्ये सुद्धा डोकवायची गरज नाहीये, पण मधल्या काळामध्ये असलेल्या आघाडी सरकारमध्ये आपण डोकवू शकतो ते म्हणजे ठाकरे सरकारमध्ये. ठाकरे सरकारमध्ये सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या भोवती वाद तयार झाले ते मग संजय राठोड असतील की जे शिवसेनेचेच होते, त्यांना सुद्धा केवळ काही झालेल्या आरोपांमुळे आपलं वन खातं जे ते भूषवत होते त्या मंत्रिपदावरनं पायउतार व्हावं लागलेलं होतं, त्यांचा राजीनामा हा घ्यावा लागलेला होता केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये झालेल्या बदनामीमुळे. त्या आरोपांचं पुढे काहीच झालेलं आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत नाहीये. त्या पाठोपाठ नंबर लागला तो म्हणजे अनिल देशमुख यांचा.
की ज्यांच्यावर सुद्धा आरोपच झाले, पण केवळ आणि केवळ त्या आरोपांच्या आधारावर, त्या आरोपांमुळे झालेल्या सरकारच्या बदनामीमुळे अनिल देशमुख यांचा सुद्धा राजीनामा हा घ्यावा लागला. कालांतराने हीच गोष्ट खरं तर नवाब मलिक यांच्या संदर्भात सुद्धा घडली, पण त्यावेळेला मात्र शरद पवार अडून होते की ते काहीही केलं नवाब मलिक यांचा राजीनामा घेणार नाहीत आणि म्हणून शेवटपर्यंत नवाब मलिक यांचा राजीनामा झाला नाही. पण मलिक यांचा राजीनामा सुद्धा कसा उद्धव ठाकरेंनी घेतला नाही यावरनं सुद्धा उद्धव ठाकरे यांना टार्गेट करण्यात आलेलं होतं. एकंदरीत सारांश हा त्यातला की ज्या ज्या नेत्यांची बदनामी झालेली आहे, ज्यांच्यामुळे खरं तर बदनामी झालेली आहे, ज्यांच्यामुळे सरकारच्या इमेजवर डाग लागतो, त्यांना घरी जावं लागलेलं आहे असं एकनाथ शिंदेंनी आज आपल्याच नेत्यांसमोर हे बोलून दाखवलेलं आहे. आजच्या या बैठकीमध्ये जी दादरमधला स्वातंत्र्यवीर सावरकर जे स्मारक आहे त्यांचं, त्या ठिकाणी ही बैठक पार पडलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार, माजी नगरसेवक हे सगळे त्या बैठकीला उपस्थित होते. आणि याच बैठकीमध्ये eknath shinde यांनी काही महत्त्वाचे समज जी आहे ती आपल्या शिवसैनिकांना दिलेली आहे जे वादात आहेत. eknath shinde यांनी म्हटलेलं आहे, सगळ्यात पहिला मुद्दा त्यातला तो म्हणजे की बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलेलं आहे, त्या पलीकडे जाऊन आपल्या परिवारावर कारवाईचा बडगा उगारायला मला अजिबात आवडत नाही, पण ते करायला मला भाग सुद्धा पाडू नका असं सुद्धा एकनाथ शिंदेंनी याच्यामध्ये अपेक्षा व्यक्त केलेली आहे. म्हणजेच एक प्रकारे तुम्ही ज्या पद्धतीने वागत आहात त्याचा हळूहळू आता कडेलोट होत चाललेला आहे असं एकनाथ शिंदेंच्या या बोलण्यातनं दिसून येत आहे की तुम्ही मला कारवाईला भाग पाडू नका, किमान आता तरी कुठेतरी थांबा, हे सुद्धा eknath shinde अशी समज जी आहे ती आपल्या कार्यकर्त्यांना देताना पाहायला मिळत आहेत. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की तुमचं कामच, तुमच्याकडनं चांगलं काम होणंच मला अपेक्षित आहे, मी काही रागवत नाहीये, मी काही इथे प्रमुखांसारखा सुद्धा वागत नाहीये, मी कार्यकर्त्यासारखा वागतोय, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने वागणं अपेक्षित आहे, तुम्ही सुद्धा कार्यकर्त्यासारखे वागा, तुमच्याकडे असलेल्या पदाच्या आविर्भावात राहू नका, तर तुमच्याकडे जे कुठलंही पद असेल तरी सुद्धा तुम्ही एक सामान्य कार्यकर्त्यासारखे वागा, कारण या पक्षाचा मी मुख्य नेता असून सुद्धा जर मी एखाद्या सामान्य कार्यकर्त्यासारखा वागत असेल तर तुम्ही सुद्धा तसंच वागणं अपेक्षित आहे असं सुद्धा eknath shinde यांनी त्या नेत्यांना सांगितलेलं आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की आपल्या डोक्यात हवा जाऊ देऊ नका हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अनेक असे म्हणजे ज्याला असं म्हणतो की ते इच्छुक असतात काही विशिष्ट पदांसाठी, कालांतराने जेव्हा त्यांना ती पदं मिळतात त्यावेळेला त्याची हवा ही डोक्यामध्ये जात असते आणि हे एकंदरीतच आपण सुद्धा पाहत असतो की अशी अनेक लोक असतात की ज्यांच्या डोक्यात हवा जात असते, त्याच्यामुळे काही गोष्टी या अनावधानानं सुद्धा त्यांच्याकडनं घडू शकतात आणि ह्याच सगळ्या गोष्टींची आठवण सुद्धा eknath shinde आपल्या नेत्यांना करून देत आहेत की डोक्यात हवा जाऊ देऊ नका. पुढे एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे की मी रागवत सुद्धा नाहीये तुमच्यावर, पण तुम्हाला ही समज देत आहे, कितीही पदं मिळाली तरी सुद्धा तुम्ही कार्यकर्ता आहात असंच समजून राहा. म्हणजेच थोडक्यात ज्या ज्या लोकांना पदं मिळालेली आहेत त्यांनाच उद्देशून eknath shinde इथे बोललेले आहेत. हे काही सरसकट शिवसेनेला, सरसकट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना लागू नाहीये, ज्यांना ज्यांना विशिष्ट पदं देण्यात आलेली आहेत. म्हणजेच कुठेतरी न बोलता त्यांनी हे मंत्र्यांनाच म्हटलेलं आहे, कारण गेल्या काही काळापासून कसे त्यांचे एकामागोमाग एक मंत्री वादात सापडलेले आहेत त्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊ. पण सगळ्यात पहिले शिंदेंनी काय काय म्हटलेलं आहे ते समजून घेऊ. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त यश हे आपल्याला मिळालेलं आहे. लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे जे जनमत आहे किंवा लोकांचा पाठिंबा जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे आणि ह्याच्यामुळेच अनेक जण आपल्या विरोधात बदनामीचे डाव रचत आहेत. आता हा रोग काही विशिष्ट लोकांकडेच होता, हा विरोधकांवरच होता की हा आपल्या महायुतीतल्या सुद्धा साथीदारांवर होता, ह्याचा काही उल्लेख त्यांनी केलेला नाहीये. पण लोक आपल्या पाठीशी आहेत आणि म्हणून आपल्या विरोधात बदनामीचे डाव रचले जात आहेत. अशा पद्धतीने आपल्या विरोधात सुद्धा काही कटकारस्थानं रचली जात आहेत, हा सुद्धा वास त्याच्यातनं येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या. यापुढचा काळ हा आणखीन कसोटीचा आहे. जरी दोन निवडणुका झालेल्या असल्या आणि त्याच्यामध्ये आपला चांगली आपली कामगिरी राहिलेली असली तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि तो सुद्धा कसोटीचा काळ असणार आहे. याच्यामध्ये अनेक अर्थ दडलेले आहेत. जसं आपण पाहत आहोत की महाराष्ट्रातली कदाचित जी युतीची समीकरणं आहेत ती बदलू शकतात. uddhav thackeray आणि raj thackeray जर एकत्र आले, जे अजूनही अधिकृतरित्या एकत्र नाही आहेत, पण जर एकत्र आले तर त्याचा सगळ्यात मोठा फटका हा एकनाथ शिंदेनाच बसणार आहे असं सध्या तरी साधारणतः आलेले सर्वेच सांगतायत. पुढे जाऊन परिस्थिती बदलली तर गोष्ट वेगळी, पण सध्या तरी आलेले जे सर्वे आहेत त्याच्यातनं ही गोष्ट दिसून येत आहे की राज आणि uddhav thackeray हे एकत्र आले तर त्याचा फटका काही भाजपला नाही तर तो एकनाथ शिंदेनाच बसणार आहे, कारण मराठी मतं जी आहेत ती कदाचित दूर जाऊ शकतात. त्या पलीकडे जाऊन सुद्धा ज्यावेळेला महायुतीत निवडणुका लढतील त्यावेळेला सुद्धा जागा वाटपामध्ये रस्सीखेच होऊ शकते. आताच आपण पाहतो की ज्या पद्धतीने मंत्र्यांभोवती सगळे वाद जे तयार झालेले आहेत त्याच्यामुळे सुद्धा भाजप हायकमांड सुद्धा कुठेतरी शिंदेंवर नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. अनेक वर्तमानपत्रांमध्ये त्याबद्दलची वृत्त येत आहेत आणि म्हणूनच शिंदे म्हणतात की याच्या पुढचा काळ हा आपल्यासाठी आणखीन कसोटीचा असणार आहे. पुढे ते म्हणतात की प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या, सामाजिक जीवनात पथ्य ही पाळावी लागतात त्याची सुद्धा काळजी घ्या असं सुद्धा शिंदेंनी म्हटलेलं आहे. या पलीकडे जाऊन सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो इथे शिंदेंनी म्हटलेला आहे की तुमचे आमदार काय करतायत असा प्रश्न मला विचारला जात आहे, हा सुद्धा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे की लोक सुद्धा शिवसेनेच्या आमदारांचं जे वर्तन असेल यावरून त्यांना विचारत आहेत. आता इथे स्वाभाविकपणे हा रोख कुठेतरी sanjay gaikwad यांच्याकडे जातो का, कारण की उर्वरित जी नावं आहेत ज्याच्याबद्दल आपण म्हणतोय की sanjay shirsat असतील, संजय राठोड असतील, इतरही अजून प्रताप सरनाईक असतील, हे सगळे सुद्धा वादात सापडलेले आहेत, पण हे सगळे शेवटी मंत्री आहेत. ज्यावेळेला शिंदेंना हा प्रश्न विचारला जात आहे की तुमचे आमदार नेमके करतायत तरी काय, त्यावेळेला तो रोख हा sanjay gaikwad यांच्याकडे जाऊ शकतो, कारण की अलीकडेच त्यांची मारहाण करतानाची व्हिडिओ क्लिप जी आहे ती समोर आलेली आहे, ज्याच्याबद्दल आपल्याला जरा सुद्धा लाज वाटत नाहीये किंवा प्रायश्चित्त वाटत नाहीये असं स्वतः sanjay gaikwad यांनी सुद्धा ते कबूल केलेलं आहे. आणि या मारहाणीमुळे सुद्धा eknath shinde यांच्याकडे बोट दाखवलं जातं, ज्याचा सुद्धा उल्लेख त्यांनी इथे केलेला आहे की तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं याचं सुद्धा भान राखा. त्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्या पट्ट्यांमध्ये तुमचा प्रभाव असेल, तुम्ही आमदार मंत्री असाल, जे काही असेल, पण तुम्ही जे वागताय त्याचा एक प्रकारे जाब जो आहे तो मला विचारला जातो, त्याचं उत्तर जे आहे ते एक प्रकारे मला द्यावं लागतं. तो जो डाग आहे तो एकनाथ शिंदेंच्या इमेजला लागत असतो, याचंही भान राखा असं सुद्धा eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. थोडक्यात याचा एक अर्थ काढायचा झाला तर मधल्या काळामध्ये जे म्हटलं जात होतं की एकनाथ शिंदेच्या भोवतीच सगळ्या गोष्टी कशा घडतायत, तर हे त्याच्यातनंच कुठेतरी दिसून येत आहे की कसं eknath shinde यांच्या शिवसेनेतल्या नेत्यांकडनं, मंत्र्यांकडनं, आमदारांकडनं होणारी जी वादग्रस्त प्रकरणं आहेत ती कशी हळूहळू भोवत चाललेली आहेत हे त्याच्यातनं दिसून येत आहे. आता याच्यातले कुठले कुठले वाद आहेत की जे ज्याच्यामुळे आज एकनाथ शिंदेंना आपल्या नेत्यांची ही खरडपट्टी काढावी लागली, याच्यातलं अगदी पहिलं उदाहरण घ्यायचं झालं तर ते म्हणजे sanjay shirsat यांचं, की ते हॉटेलच्या त्या लिलावाचं प्रकरण असेल ते त्यांच्या भोवती आलेलं आहे, ते त्यांना भोवलेलं आहे. उच्चस्तरीय समिती त्याच्या संदर्भात गठीत करण्यात आलेली आहे मुख्यमंत्र्यांकडनं. त्या पलीकडे जाऊन त्यांच्याच एका रूममधली ती पैशांनी भरलेली बॅग, जी म्हणू शकतो की असा दावा केला जात आहे की त्या बॅगमध्ये पैसे आहेत, कारण sanjay shirsat यांनी ते नाकारलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या बॅगमध्ये कपडे आहेत, पण त्या बॅगमध्ये पैसे असल्याचे सुद्धा दावे केले जात आहेत. त्यामुळे नोटांची बंडल्स एखाद्या मंत्र्यांच्या घरातल्या बॅगमध्ये असेच पडून आहेत, याच्यावरनं सुद्धा अनेक वाद झालेले आहेत, त्याच्यावरनं सुद्धा आरोप होत आहेत. आणि त्या पलीकडे जाऊन सुद्धा sanjay shirsat यांच्या भोवती एक ना अनेक वाद हे जोडलेले असतातच. त्यांना आता तर आयकर विभागाची सुद्धा नोटीस आलेली आहे, कारण त्यांची संपत्ती ही 2019च्या तुलनेमध्ये 24 मध्ये जवळपास 10 पटींनी वाढलेली आहे. तर ही संपत्ती एवढी आली कुठून याचं सुद्धा उत्तर त्यांना आयकर विभागाला द्यायचंय, म्हणजेच इन्कम टॅक्सला द्यायचं आहे. हे झालं sanjay shirsat यांच्या संदर्भातलं. sanjay gaikwad यांनी केलेली मारहाण हीही आपल्याला कल्पना आहे. निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे म्हणून sanjay gaikwad यांनी तिकडच्या कर्मचाऱ्याला, त्या आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली. यावरूनच लोकांनी eknath shinde असतील, शिवसेना किंवा सरकारला सुद्धा हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत की ज्यावेळेला आम्हाला निकृष्ट दर्जाचं जेवण हे बाहेर मिळत असतं, म्हणजे आश्रमशाळा असतील किंवा मध्यान्ह भोजन असेल या ठिकाणी मिळत असेल, त्या पलीकडे जाऊन निकृष्ट दर्जाचं रस्ते आम्हाला मिळतात, पाणी धड आमच्या घरांमध्ये येत नाही, या सगळ्या गोष्टींवरनं मग आम्ही कोणाला मारायचं, आम्ही अशा पद्धतीने केलं तर आम्हाला सोडलं जाईल का, असे प्रश्न सुद्धा सामान्य लोकांकडून उपस्थित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे गायकवाड यांना जरीही त्याबद्दल त्यांनी केलेल्या कृत्याचं भूषण वाटत असलं तरी सुद्धा एकनाथ शिंदेंनी इथे मात्र समजून त्यांना सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही असं करता बोट माझ्याकडे येत असतं आणि मला लोक येऊन विचारत असतात की तुमचे आमदार नेमके करतायत तरी काय. त्या पलीकडे जाऊन तिसरं आहे नाव ते म्हणजे प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक यांनी सुद्धा मधल्या काळामध्ये दोन त्यांचे वाद आहेत. एक, हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झालेली आहे, मावशीप्रमाणे आमची आहे, म्हणजे मराठी ही आमची आई आहे तर एक प्रकारे हिंदी ही आता मावशी झालेली आहे, असं त्यांचं एक वादग्रस्त वक्तव्य होतं. आणि त्या पलीकडे जाऊन मीरा रोड इथे ज्या वेळेला तिकडे मराठी लोकांचा मोर्चा निघालेला होता त्यावेळेला इतका मोठ्या प्रमाणात विरोध झाला की प्रताप सरनाईक यांना तिकडनं काढता पाय हा घ्यावा लागला. त्यामुळे सत्ताधारी पक्षातील एक मंत्री जे स्वतःचं मंत्रिपदाचा हे बाजूला ठेवून तिकडे मोर्चात सहभागी व्हायला आलेले होते, पण तरी सुद्धा मराठी तिथे लोक जे जमलेले होते त्यांनी त्यांना स्वीकारलं नाही, तिकडे गोबॅकच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे हे सुद्धा कुठेतरी एक प्रकारे सरकारसाठी लाजीरवाणं ठरलं, एम्बॅरेसिंग ठरलं. अर्थात त्याच्यामध्ये प्रताप सरनाईक यांचं ते म्हणणंच आहे की तिकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी ते सगळं केलेलं आहे आणि याची त्यांना सुद्धा पूर्वकल्पना होती असं सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पण हे सुद्धा एक प्रकारे वादात सापडलेलं आहे. प्रताप सरनाईक असतील, sanjay shirsat असतील, यांनी अनेकदा निधी संदर्भातला सुद्धा मुद्दा अधोरेखित केलेला आहे की कसा आम्ही सत्ताधारी पक्षात आहोत, पण आमच्याकडे निधी येत नाही, आमच्या खात्यातले निधी हे इतरत्र वळवले जातात, निधीच्या कारणास्तव इथे ST कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत होत नाहीत, ही सुद्धा सरनाईकांनी केलेली तक्रार होती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या पलीकडे जाऊन जी अलीकडेच लोकसत्तामध्ये बातमी आलेली होती त्याच्यानुसार जे जलसंधारण मंत्री आहेत संजय राठोड त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा महायुतीचेच आमदार हे अधिवेशनात खासगीत फार वाईट बोलताना अनुभवास येते असं त्याच्यामध्ये वृत्त आलेलं आहे. त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की या खात्यातील बदल्या यंदा चांगल्याच चर्चेत सुद्धा राहिलेल्या आहेत, कारण की जलसंधारण खात्यातील कामांना देण्यात आलेली सुधारित प्रशासकीय मान्यता सुद्धा मुख्यमंत्र्यांनी रद्द करून टाकलेली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा एकतर बदल्या असतील किंवा प्रशासकीय सुधारणा केलेल्या ज्या होत्या त्याही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी रद्द करून टाकलेल्या आहेत. त्यामुळे एक ना अनेक म्हणजे sanjay shirsat असतील, संजय राठोड असतील आणि sanjay gaikwad असतील, तिन्ही संजय यांची प्रकरणं जी आहेत ही कुठेतरी eknath shinde यांच्या भोवती आता डोकेदुखी झालेली आहेत का, म्हणून आज एकनाथ शिंदेना हे अशा पद्धतीने आपल्याच मंत्र्यांना आणि नेत्यांना खडसावून सांगावं लागलं. आता केवळ हे एकनाथ शिंदेनीच केलेलं आहे का, तेवढ्यापुरत्या या गोष्टी मर्यादित नाहीयेत. या पलीकडे जाऊन आज devendra fadnavis यांनी सुद्धा sanjay shirsat यांना समज दिलेली आहे. म्हणजे काही माध्यमांनी तर याच्यामध्ये sanjay shirsat यांना झापलंय अशा पद्धतीने वृत्तांकन केलेलं आहे, पण जेवढी माहिती ही आमच्यापर्यंत आलेली आहे त्याच्यानुसार फडणवीसांनी sanjay shirsat यांना समज दिलेली आहे की अशा पद्धतीने बोलणं किंवा तुम्ही जे वागताय ते योग्य नाहीये, हे सुद्धा फडणवीसांनी त्यांना सांगितलेलं आहे. काही कामानिमित्त sanjay shirsat हे मुख्यमंत्र्यांकडे गेलेले होते अधिवेशनाच्या दरम्यान आणि त्यावेळेला एक प्रकारे फडणवीसांनी ही नाराजी व्यक्त केलेली आहे. इनफॅक्ट आजच इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेल्या वृत्तानुसार त्याच्यामध्ये हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की अलीकडेच eknath shinde हे दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा यांना भेटलेले आहेत, देशाचे गृहमंत्री अमित शहांना भेटलेले आहेत. त्याही वेळेला म्हणजे त्या पेपरमध्ये आलेल्या वृत्तानुसार भाजप हायकमांड कुठेतरी नाराज आहे, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या नेत्यांकडनं वागलं जात आहे किंवा त्यांची प्रकरणं जी एकामागोमाग एक बाहेर येतात त्याच्यामुळे कुठेतरी भाजप हायकमांड नाराज आहे, त्यांना हे योग्य वाटत नाहीये. याचं कारण म्हणजे एक प्रकारे तो डाग जो आहे तो सरकारला लागत आहे. महाराष्ट्र नाही म्हटलं तरी सध्याच्या घडीला भाजप शासित राज्य म्हणून पाहिलं जातं, मुख्यमंत्री भाजपचा आहे, सगळ्यात जास्त बहुमत म्हणजे बहुमत जे आहे ते सुद्धा भाजपकडेच आहे. त्यामुळे पाहिलं तर ते महायुती सरकार वरवर जरी दिसत असलं तरी पाहताना भाजप शासित राज्य आहे अशीच त्याची केंद्रीय पातळीवर दखल घेतली जाते. आणि त्या राज्यांमधनं ज्यावेळेला शिवसेनेच्या लोकांकडनं असे व्हिडिओज बाहेर येतात किंवा जे काही प्रमाणात ठाकरेंची भूमिका आहे त्यालाच साजेशीर भूमिका ही एकनाथ शिंदेचे शिवसैनिक घेत असतात, त्यावेळेला मात्र म्हणजे मग ते निशिकांत दुबे यांना ऐकवणं असेल किंवा मराठीच्या मुद्द्यावर ठाम राहणं असेल, प्रताप सरनाईक यांनी तिकडे मोर्चाला जाणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा राष्ट्रीय पातळीवर वेगळ्या चष्म्यातनं पाहिल्या जात असतात. आणि म्हणूनच त्यांचं वागणं बोलणं या सगळ्या गोष्टी कुठेतरी सरकारला धक्का देणारा आहे, सरकारच्या प्रतिमेवर सुद्धा डाग लावणारा आहे. कारण की devendra fadnavis असेल, भाजप असेल, यांचे दावेच हे असतात की आमचं पारदर्शक सरकार असणार, याच्यामध्ये कुठेही भ्रष्टाचार नसणार, काळा पैसा नसणार, हे सगळे दावे केले जात असतानाच त्याच सरकारमधल्या मंत्र्यांच्या घरांमध्ये मात्र बंडल्सच्या बंडल्स असलेली बॅग दिसून येत आहे, असे दावे होत आहेत, असे आरोप होत आहेत. त्यामुळे हे कुठेतरी योग्य ठरत नाही. मंत्र्यांच्या संपत्तीमध्ये 5 वर्षामध्ये दसपटीनं वाढ होतीये, हे योग्य ठरत नाही. आणि अर्थात ते पुढे जाऊन ज्यावेळेला भाजप हे दावा करते की मारहाण करणं योग्य नाही, मनसेच्या या सगळ्या राड्यांवरनं भाजपचे मंत्री हे म्हणत असतात की कायदा हाती घेणं योग्य नाही, मारहाण करणं योग्य नाही, त्यावेळेला सरकारी सत्ताधारी पक्षातलाच आमदार हा मारहाण करताना दिसून येतो. ह्या सगळ्या बातम्या ज्यावेळेला राष्ट्रीय पातळीवर जात असतात त्यावेळेला हे कुठेतरी सरकारवर डाग लागणारं ठरत असतं आणि म्हणून सुद्धा जसं एकनाथ शिंदेंना ही समज दिलेली आहे त्याच पद्धतीने devendra fadnavis यांनी सुद्धा sanjay shirsat यांना ही समज दिलेली आहे. सो थोडक्यात हे वाद जे होत आहेत एकामागोमाग येत आहेत, ते खरं तर येत आहेत शिवसेनेकडनं. महायुती सरकार आहे, सरकारमध्ये भाजप सुद्धा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्याच्या खालोखाल शिवसेना आहे आणि त्याच्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस आहे. अलीकडेच झालेल्या झी 24 तासच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा, मुलाखतीमध्ये सुद्धा sanjay shirsat यांनी म्हटलेलं होतं की कुठेतरी एकामागोमाग एक शिवसेनेची प्रकरणं काढून शिवसेनेची प्रतिमा ही त्याला डाग लावण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि राष्ट्रवादीमध्ये मात्र सगळ्यात शांत आहे, त्यांच्यामध्ये कोणी मात्र काही बोलत नाहीये, त्यांची कुठली कुरबुर तक्रारी नाहीये, याच्यावरनं राष्ट्रवादीची प्रतिमा ही उजळवण्याचा एक प्रकारे प्रयत्न सुरू आहे अशी सुद्धा शंका ही त्यांनी उपस्थित केलेली होती. त्यामुळे खरोखर महायुतीमध्ये eknath shinde यांची कोंडी होत आहे का किंवा ती केली जात आहे का असे दोन्ही प्रश्न याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात. आणि त्याच कारणास्तव eknath shinde यांनी आपल्या पक्षामधल्या लोकांना सुद्धा वेळीच कुठेतरी समज देण्याचं काम केलेलं आहे. आता eknath shinde यांचे हे सल्ले खरोखर मंत्री आणि आमदार आणि त्यांचे नेते कितपत पाळतात हे पुढे बघायला हवं. राहता राहिला प्रश्न याच्यामध्ये हा सुद्धा सांगायला हवा की आजच raj thackeray यांनी सुद्धा स्पष्ट केलेला आहे की जो विजयोत्सव होता तो केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता आणि त्याचे राजकीय अर्थ काढू नयेत. याचाच अर्थ त्या विजयोत्सवामध्ये जरी raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आलेले असले तरी ते काही महापालिका निवडणुकांसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत असा त्याचा थेट अर्थ काढू नये. आज uddhav thackeray सुद्धा अधिवेशनाच्या दरम्यान आलेले होते, त्यावेळेला त्यांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू देत, मग आपण त्याच्याबद्दल बोलू. बाळा नांदगावकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की इतके वर्ष आम्ही एकटंच निवडणुका लढत होतो, आम्हीच आमचे एकट्याचे साथीदार होतो, त्यामुळे येत्या काळामध्ये सुद्धा ते होऊ शकतं असं सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे परत एकदा कुठेतरी ती जो फुगा आहे की तो फुगलेला सगळा जो फुगा आहे की दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत तो हळूहळू टाचणी लागून तो सुद्धा फुटू शकतो का किंवा त्यातली हवा सुद्धा जाऊ शकते का हे सुद्धा बघायला हवं. कारण की सध्या तरी दोन्ही भावंडांकडनं हे दिसून येत आहे की अजून निवडणुका लांब आहेत, त्याच्यामुळे इतक्यात काही युती संदर्भात ठोस सांगता येऊ शकत नाही. त्या पलीकडे जाऊन केंद्रात जर आपण पाहिलं म्हणजे केंद्रीय पातळीवर जर आपण पाहिलं तर आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा शिवसेना प्रकरणातली सुनावणी झालेली आहे, ज्या सुनावणीमध्ये आज सर्वोच्च न्यायालयाकडनं हे सूतोवाच करण्यात आलेले आहेत की ऑगस्टमध्ये, त्याची तारीख आता 20 ऑगस्ट आलेली आहे, 20 ऑगस्टपासून शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी ही घेतली जाईल आणि त्याचाच एक प्रकारे तो सोक्षमोक्ष लावला जाईल असेच संकेत हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भामध्ये सुद्धा अलीकडेच वकिलांशी बोलण्यासाठी eknath shinde दिल्लीमध्ये गेलेले होते अशाही चर्चा सुरू होत्या. त्याच संदर्भामध्ये आज सुनावणी झालेली आहे आणि 20 ऑगस्टपासून त्याची सुद्धा एक प्रकारे अंतिम सुनावणी सुरू होईल अशी आपण अपेक्षा ठेवू शकतो, जे सर्वोच्च न्यायालयाच्याच बोलण्यातनं आलेलं आहे. कारण त्यांनीच हे सांगितलेलं आहे की आता अंतरिम दिलासा किंवा अंतरिम आम्हाला कुठले आदेश द्यायचे नाहीयेत, तर एकदाचा काय तो निकाली काढायचा आहे हा मुद्दा. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातला सुद्धा प्रश्न हा निकाली निघतो का आणि त्याचे सुद्धा काय परिणाम असू शकतात याबद्दल आम्ही एक संध्याकाळी लाईव्ह केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. तुर्तास आजच्या दिवसभरातली ही सगळ्यात महत्त्वाची एक बातमी होती जी आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आजच्या या बैठकीनंतर शिवसेनेचेच नेते दीपक केसरकर यांची काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद पार पडलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी पक्षप्रमुख पदासंदर्भात काही पुढच्या काळामध्ये निवडणुका होऊ शकतात याबद्दलची माहिती दिलेली आहे. ती तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती आमच्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येईल. जाता जाता आठवण करते ती म्हणजे की परवा म्हणजे आता 16 जुलैला मुंबई तक बैठक आम्ही पुन्हा एकदा घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत आणि या बैठकीमध्ये जसं आता आपण आता काही महत्त्वाचे मुद्दे म्हणून दाखवलेले आहेत, सांगितलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांसंदर्भात महाराष्ट्रातल्या इतरही काही जटिल प्रश्नांसंदर्भात याच सगळ्या पुढाऱ्यांना प्रश्न विचारणार आहोत, सत्ताधाऱ्यांना विचारणार आहोत, पण विरोधकांना सुद्धा विचारणार आहोत. मराठीचा मुद्दा तिथेही मागे पडणार नाहीये, त्याही बद्दलच्या मुलाखती असणार आहेत. त्यामुळे मुंबई तक बैठक 16 जुलैला सकाळी 11 वाजल्यापासून युट्यूब चॅनलवर आमच्या पाहायला विसरू नका. त्यासाठी आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.